तुम्हाला म्हणलो त्या दिवशी काय झालं ते कम्प्युटरच्या परीक्षा आहे म्हणून सांगितलं होतं, बघितलं पैशाच काय?
विचारलंय धाकल्या मालकाला, ते दादा अजून पंढरपूरला गेले म्हणून कसला सप्ताह बसलाय म्हणजे तिथं काय लय ताप झालाय ती एक. आता अजून त्याला किती खर्च येते?
त्याला एक 8-10 हजारापर्यंत येईल की, कारण ती कम्प्युटरचं समजा म्हणजे त्याला जी ही म्हणा मेमरी ह्या काय असते का ती समजा त्यांना आपल्यासाठी नवीन आणावं लागतं हो.
तुझ्या मोबाईलवर हे काय असली परीक्षा हे देता येत नाही, त्यात असते वाटतं ही मेमरी का मेमरी काय ते
मोबाईलवर येत असते काय तर सांगता बघा तुम्ही, तर काय मोबाईलवर येत असते ती कम्प्युटरच्या परीक्षा कशाला लावली तर मग त्यांना कशाला पैसे द्या, समजा आपणच खर्च करायचा काय.
बघतो आता मग अजून काय लय त्या दिवशी मालक वरडाल तर धाकलं मालक होतं, मला काय तुम्ही सारखंच उठ उठ पैसे पैसेच करायला लागला म्हणला, काय लय अवघड आहे बाबा म्हणला. मी म्हणलो तर मालकाला तुला बी लय राग येतोय, शाळेत ते सर येऊ देत नाही म्हणतो की त्यांना म्हणलो तर पाटलाला कशाचे पैसे पैसे एवढे विचारा तर तू म्हणाला ते काय तसलं काय नाही म्हणाला लागले.
कम्प्युटरच्या कोर्सला पालकांना एंट्री नाही.
होय तुझं काय पण काय तर बारक्या लेकराला फसवत बिसवत असलेले आगाव सांगत असतील रे.
आता एवढं 11वी 12वी झाली माझी, मी आता बारका राहिलो.
होय तुला हे मोठा झालाय, तुला पण वाटतंय मला बी वाटतंय, पण आता हे लोकांचे लोकांचे पैसे मागायचं म्हणलं का विश्वास होत नाही, ते एवढं पैसे लागतात का तेवढं लागतात का काय लय अवघड आहे.
आता 6 महिन्याचं किती होते तर त्यांचं 75,000 म्हणल्यावर बघा हे ते निम्म तर कुठं दिले तर आणि
त्यांचं जवळ आपलं नव पण तिथं म्हणते तुला एवढं कशाला पैसे लागतात असं म्हणा लागले ते मला.
मग 6 महिन्यात देतो म्हणला होता म्हणत
आता 6 महिन्यात दिले की मग 30,000 रुपये आपले 2 तर महिने भरले होते आता, मग अजून किती 40,000 रुपये राहिले आपले त्यांच्या पैसे. म्हणले बाबा तरी मी मोर्चा सुद्धा साल धरतो तुझ्यात पण दे बाबा म्हणले. आता मग दादा येऊ द्या मग म्हणा लागले. आता काही काय दादा अजून काय बोलते तर काय नाही ती पंचायतीची पाळी अजून.
दादाचं काय म्हणा ठरवलं तुम्ही, तुम्ही नाही म्हणता.
होय पण शेवटी त्यांचं घर आहे, लोकांचा पैसा बाळा, आपल्या हातात नसतो पैसा.
बरं बघा मग ती काय म्हणते ते, मला काय पण करून पैसे द्यावं लागते तर.
बघू आता करतो काय तर सकाळी सकाळी जाऊन आता वाड्यावर लवकर राहतो, 8-9ला जाशील की तू, तोवर बघतो दादा आला असेल तरी नसलं तरी कुठनं एल्टीबिल्टी करून काय तर करून देतो तुला. जा पण शिक्षणाचं वाटोळ करू नको, तेवढं पैशाचा विनाश होऊन एवढा विचार कर जरा.
तुम्ही काय काळजी करू नका, मी काय पैशाचा नाश करत नाही, जेवढं लागते तेवढंच नेतोय तेवढंच भरतोय आणि राहिलं तर माघारी सुद्धा आणतोय, पण राहतच नाही तर जेवढं लागते तेवढं नेल्यावर कशाला राहते. मी काय पैशाचा नाश बीस करायला लागलोय असं.
लोकांचं बघता बघता भीती वाटते रे. लोकांची पोरं लय मावान कुठे बिरण काय तसलं गोवन गुटकन खायला लागली ती, नाही ती शहरात जाऊन बिघडायला लागली ती. तुझ्यावर विश्वास आहे माझा, पण तू बाबा तसं करू कोणाच्या येड्या नादाला लागून वेळ घालवू नको, तेवढं म्हणजे झालं. उगाच आपलं काहीपणा व्हायला नको. एकतर गरिबीतनं आपण कशी तरी दिवस काढताव आणि अजून त्यात बी आपला नाच झाला म्हणजे लय अवघड होऊन बसेल. बाकी काहीच नाही माझं म्हणणं असं.
मला काय लोकांचं उदाहरण देऊ नका. मी काय तसं मुलगा नाही, तुमचा मुलगा आहे मी. तस काय मी येडवाकडं काय ही नाही. मी सरळ जातोय, सरळ येतोय. आपण काय तसलं त्यांच्यावर करत नाही. मावान गोड मावान गुटकान बियरन तसलं काय आपल्याला माहीत नाही. मी उद्याच्याला जायचं ती कम्प्युटरचा फॉर्म भरायला, मग त्याला 100-500 रुपये फी आहे, ती तर द्या मग तवर.
काय झालं तुझ्या भिंगरेचं? काय गाड घालून देतो मला काय?
आलताही मेसेज.
आलता?
मग आलाही.
हा. काय म्हणले मग?
हे लय बोलली लागा आपल्याला.
हा.
मग
सांग काय काय झालं काय नाही.
लय काय काय बोलले आता सांगायला नसतंय. तू आणि एक तर हे तर समजा नाश केलाय आणि तू ती पण करणार.
अरे तुझ्या चांगल्यासाठी करतो आम्ही लागा, तू आमचं नास का? आम्ही काय केलं रे तुझं सांग.
समजा नाही रे, सांगायला नसतंय कोणाला.
सांग सांग लागा, काय झालं नेमकं सांग तर.
आम्हाला बी कळू दे.
कळू दे आणलं बी.
नाही.
2 मिनिटं थांब. हा, ये.
एकाला बी कळलंय, 10ला बी कळलंय. सांगून टाका, फोटो बिटो दाखवा काय ते.
संध्याकाळी पाठवतो कुठून नवीन ड्रेसचं तुला. हा.
पाठवतो ना.
100% पाठवतो आता तुला.
मला काम झालं आता म्हणा.
चला जाऊ.
चला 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 चला.
हो गाडी चल.
बस आता तू.
क्या हुआ रे? हा?
एकाच ड्रेसवर फोटो पाठवतो.
पाठवू जरा.
आता ड्रेसला आज पैसे दिले.
व्हिडिओ कॉल करून दाखव जरा त्याला, समाधान वाटेल.
कॉल कराही तेवढा.
करू की.
कधी?
कधी करायचा?
कधी करायचा तुम्हीच सांगाई.
आम्ही करणार बा तुला कॉल. आता मोबाईल दिला आम्ही.
आता आम्ही कॉल करून बोलावतो.
मग आता कॉल करायला लावायचा.
हा.
आम्हाला हाणाव कुत्ते मग.
कॉल करायला लावायचा.
व्हिडिओ कॉल करा जरा, त्याला समाधान वाटेल रे.
मग सांग तू आता तुला तुझ्या संग चॅटिंग केली एवढी, तू आम्हाला चॅटिंग दावली नाही सांगायचं हा.
चॅटिंग दाखवायला काय हे आहे का, लाड आहे चॅटिंगचा?
दाखव बघू काय काय केले.
तुला बघ तू असं
नाही, चॅटिंग दाख नाही.
दाखवलं का चॅटिंग? दाखव रे, बघू दे काय काय.
क्लिअर क्लिअर चॅट मारून टाकलं.
काय धंदा लागा मग, आम्ही तुझं जुळवून दिलं आणि तू आम्हाला चॅटिंग दाखवलं.
बघ बघू, चॅटिंग दाखवला का?
ए
हा
नाही, तुमच्यावर विश्वास नाही.
दाखव,
दाखवला
हे
ए दाखव
का?
नाही.
ना, ए
दाखवला का? दाखवला का?
दाखव रे, दाखवला
ए दाखव
बघू तर लागा.
का चॅटिंग? असं करू नको, असं करू नको, चॅटिंग दाखव आम्हाला.
दाखव दाखव दाखव. अरे आज कर दाखव, अरे दाखव दाखव की
दाखव दाखव दाखव, असं येड्यावानी करू नको.
पुढं गोगल काय वापरत बंद कर ना आता. पोरगी निघले बस ना बेंगरे.
मग काय आता पोरगी निघल्यापासून होय.
मग भिंगरी आता ताब्यात
बेंगरी लावलं,
काय भिंगरे हवा हवा कावा निका असलंच बोला.
बेंगरे मिळाल्यापासून गोगल आणि
बेंगरीला अर लॉक टाकले
बोलू
हो लॉक होईल हवा.
ते, लॉकच टाकले. अरे लॉक काढ की, ए लॉक काढ की, लॉक काढ की.
लगा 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 लॉक काढ घे.
लॉक निघत नाही.
काढ रे,
अरे काढ लवकर, अरे आज
लावलं रे,
काढ काढ काढ
कर नको,
लावलं असं दाखव आम्हाला.
काढ, अरे लॉक काढ,
लॉक काढ, अरे
मला माहित नाही
काढ लवकर काढ.
काढ रे.
माहित नाही मला लॉक.
तू असं करणार आहे मग आता?
बरं राहू दे.
तू असं करणार आहे?
म्हणजे तुमचं आम्ही हां हां
चॅटिंग घेतो मागून इकडे.
तिकडं मागवून घ्या, नाही तर काय करायचं ते करा.
बघू कसले हाव करते राव पोरग, भावतळ आलं वरची रा.
सगळं आता आमच्या हातात आहे. अरे गॉगलवर नाव काय? यस यस नाव आहे गॉगल.
हा हवा करायला पोरग कडून.
हो यस.
हा आमच्या पुढे गेलं.
पोरग काय आता वरती
मोचला पोरग.
मग काय, मग काय असं नाश्ता बिष्टा काय नाही, चॅटिंग बी चालू केली काय?
नाश्ता बिष्टा काय नाही, कॉल झाल्यावर
अरे नुसतं चहा तर पाजला का?
चहा तर पाच लागा तोंडावर, चहा तर हाण. 5 रुपयाचा, 5 रुपये चहा तर तोंडावर हाण का?
कॉल करून दे.
आईला आता तुझं होय लय
कॉल करून तिला तर
कॉल आता आता तू एवढं बोललाय, चॅटिंग आम्हाला दाखवी नाही.
मतलबी झाली बा आता.
हा मग तू कॉल करायला आम्ही सांगायचं का तू सांगायचं?
ते आता तुमच्या हातात आहे, तुम्ही बघून घ्या.
मग
अरे तू एवढं बोलला म्हणल्यावर कॉल कोणी करायचा? तू सांगायचं का आम्ही?
तुम्ही बघून घ्या की आता कॉल करायला लावायचं का काय करायचं.
हो आम्ही आमचं काम केलंय, मोबाईल दिलाय, तुमची चॅटिंग चालू केली आहे. मग आता ती फोन करायचं का आम्ही फोन करून द्यायचं असते? हा
मला माहिती आहे ती कधी मोकळी असते, कधी तिच्या घरी मामा नसते, भाऊ नसते.
मग सांगायचं तू तू अरे तू काय, तू तुझ्याकडे मोबाईल नाही, तू सांग की त्याला घरी कोण असल्यावर फोन कर, मिस कॉल दे, असं काय तर सांग ना तू.
मिस कॉल द्यायचा म्हणून सांगायचं की आपल्याकडे काय कमी आहे पैशाला?
हा
बघा आता तुम्हीच करायला लावा.
आता आम्ही काय तिला चॅटिंग करतो?
बर लावू फोन मग लगेच.
बघ बाबा तुझ्या हिशोबाने बघ, आम्ही काय सांगू तुला.
आम्ही काय सांगू?
मग आता
आम्ही आता आमचं काम केलंय. लाव फोन, बघू काय होते होऊ दे, हो दे, काय जाळून दूर एकदाच काढू.
लाव फोन लाव. काय होत लाव, काय होत चल लाव.
लाव हो दे, लाव फोन, बघू दादा.
हा उचल.
समय पश्चात प्रयास करें.
अरे हे
स्विच ऑफ आहे, फोन लगानो.
बरं झालं का आपला मोबाईल बंद होता, नाहीतर आपला कार्यक्रमच होत होता.
होय 100% कार्यक्रम होत होता का बरं.
मग काय लागा, बरं झालं मोबाईल बंद करून ठेवला म्हणून.
मी तर लय भेल तुला, लय भ्या वाटतं मला. काय कर नाही म्हणलं, आज उघडीला उघडके होतंय म्हणलं बाप.
मग काय उघडकी पडले म्हणजे आपल्याला अवघड आहे बरं, लय मारतय ती तर काय सोडत नाही आपल्याला मग.
हां हां <laughs> बाप माझा चकऱ्या घालायला आणि तुम्ही इकडं माझे पैसे उडवायला म्हणणार.
हा मग काय मी बापाला चाकरी ठेवून येतो, तुम्हाला घरी काय ते सांगून पैसे पळवलं म्हणायचं, पण काय हे लय अडवण होतं मग हा?
काय नाही. हं. नाही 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 नाही. हां. नाही, भिंगरीचा काहीतरी इंतजाम करावं लागतं त्याला.
परसूला मात्र काय तर बोलवावं लागतं लागा, त्याशिवाय आपल्या पर्याय नाही.
हं, नाही, त्याला बोलावं लागतंय. त्या दोघांना वेगळं तर करावं लागतंय एकमेकापासून, नाहीतर आपल्या पाक रोजीरोटीचा इंतजाम झालेला पाक बिघडते सगळा.
त्यांच्या दोघांची आपल्याला कशी तर भांडणं लावावं लागते ते, नाहीतर त्यांच्या दोघांची फूट पाडावं लागते, नाहीतर दोघांच्या चाड्या लावावं लागते ते आपल्याला. हे दोघांच्या चाड्या लावून काय तर करायचं नाही. त्याला असं सांगू लगा, त्याचं ऐकू नको, ती तुला हे येडं सांगायला लागले, कुठं काय पण करतो म्हणून सांगायला लागले म्हणायचं.
हो ऋषी, आता त्यानं जर नाही ऐकलं बरशानं आपल्या दोघाला त्याच्याकडे बघावंच लागणार आहे. नाही, बघावं लागतंय आता ते. बघू एकदा दोनदा म्हणून बोलू त्याला, ऐकलं तर ऐकलं.
त्याला अर्ध्या रस्त्यात कुठं तर अडवं, त्याला सांगू, नीट गोडीत सांगू, बघू काय म्हणतंय ते.
हां. हां.
त्यानं जर नाही ऐकलं मग त्याला कार्यक्रम करू आपण.
हं, हं, हां.
हा, चल मग उठ, चल.